बाजीराव पेशवे मराठ्यांचा वाघ. बाजीराव पेशवे हे फक्त वीसव्या वर्षी मराठा साम्राज्याचे सेनापती झाले. त्यांचं स्वप्न होतं संपूर्ण भारतात हिंदवी स्वराज्य प्रस्थापित करणं. त्यांनी दिल्लीपासून काठियावाड, भोपाळपासून बंगालपर्यंत मराठ्यांचा झेंडा फडकावला. भोपाळच्या लढाईत बाजीरावने केवळ पाच हजार मावळ्यांसह लाखो मुघल सैन्याचा पराभव केला. त्यांची गनिमी काव्याची युद्धनीती इतकी चपळ होती की शत्रूला कळायच्या आत युद्ध संपलेलं असे. इस एक हजार सातशे सदतीस मध्ये त्यांनी दिल्लीवर थेट छापा घातला. मुघल सम्राट हैराण झाला. इतिहासात पहिल्यांदाच मराठ्यांनी दिल्लीपर्यंत तळ ठोकला. बाजीराव म्हणत, मी सत्तेसाठी नाही, स्वराज्यासाठी लढतो. बाजीरावचं मस्तानीवरील प्रेमही प्रसिद्ध होतं. पण समाजाने त्यांचं प्रेम कधीच स्वीकारलं नाही. तरीही त्यांनी मस्तानीला पत्नी म्हणून मान दिला आणि तिचं रक्षण केलं. इस एक हजार सातशे चाळीस मध्ये रणात हरवलेला बाजीराव तापाने आजारी पडून मरण पावला. पण त्याचं नाव, पराक्रम आणि त्याग आजही इतिहासात अमर आहे.